एकविसावे शतक हे आपल्या सर्वांसाठीच धावपळीचे व ताणतणावाचे आहेच. कोरोनासारख्या महामारीनंतर त्याची गंभीरता अधिकच वाढलेली दिसून येते. ताण हा विषय फक्त मनाशी संबंधित नसून त्याचा शरीराशी देखील अत्यंत जवळचा संबंध आहे. त्यामुळेच तंदुरुस्त मन तर तंदुरुस्त शरीर हा वाक्यप्रचार तयार झालेला आहे. मानसशास्त्र हा विषय बोलीभाषेत मनाशी निगडीत असून मानसिक आरोग्य ही या विषयामधील मध्यवर्ती संकल्पना आहे. जागतिकीकरण, झपाट्याने होणारे शहरीकरण, आरोग्यसेवा उद्योगात होत असलेली जागतिक वाढ, मानवी आरोग्याबाबतची वाढती जागरूकता, वाढती गुन्हेगारी या सर्व घटकांचा विचार केल्यास मानसशास्त्र या विषयाची गरज लक्षात येते. आज आपण पाहतो की लहान मुलापासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनाच मानसिक समस्या भेडसावत आहेत. जसे लहान मुलांमध्ये स्वमग्नता, बौद्धिक कमतरता, शिक्षण घेण्यास असमर्थता, इतर वर्तन समस्या, तर महाविद्यालयीन तरुणामध्ये व्यसनाधीनता, आक्रमकता, गुन्हेगारी इत्यादी, तसेच प्रौढामध्ये चिंता, नैराश्य, वैफल्य, वैवाहिक समस्या आणि वृद्धामध्ये नैराश्य, खिन्नता, एकाकीपणा आणि त्यांच्याशी जुळवून कसे घ्यायचे हे अधिकच अवघड बनत चालले आहे. या सर्व पार्श्वभूमीचा विचार करता मानसशास्त्र या विषयाचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित होते. शिवाजी विद्यापीठाने पुढाकार घेऊन इसवी सन दोन हजार अठरा साली मानसशास्त्र या अधिविभागाची स्थापना केली. सुरुवातीस अधिविभागात गुन्हेगारी व न्यायवैद्यकीय मानसशास्त्र, क्रिमिनल अँड फॉरेन्सिक Psychology या शाखेची सुरुवात झाली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त शिवाजी विद्यापीठामध्येच हा अभ्यासक्रम शिकवला जातो. या शाखेमध्ये गुन्हेगारी, कैदी व पीडित यांच्या मानसिकतेचा अभ्यास केला जातो. पोलीस व न्यायवैद्यक यंत्रणा यांना देखील कर्मचारी निवड, कार्यक्षमता सुधारणे, मानसिक आरोग्य टिकवणे आणि गुन्ह्याचा तपास, त्याची कारणे शोधणे या बाबतीत सहाय्य केले जाते. याचे मार्गदर्शन या शाखेमध्ये केले जाते. गुन्हा घडल्यानंतर जी पीडित व्यक्ती असते त्याचे आघात समुपदेशन कसे करायचे, त्यासाठी मानसशास्त्र चाचण्या कशा उपयोगात आणावयाच्या याचे आणि मानसोपचार पद्धतीचे प्रशिक्षण या शाखेत दिले जाते. कारागृहामध्ये कैद्यांचे समुपदेशन व प्रशिक्षण तसेच त्यांच्या वर्तणुकीचे मूल्यमापन करून रजा मंजूर करणे यासाठी आवश्यक मानसशास्त्रीय चाचण्या कशा वापरावयाच्या याचेही शिक्षण या मानसशास्त्र अधिविभागात दिले जाते. शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस पासून मानसशास्त्र अधिविभागामध्ये चिकित्सालयीन मानसशास्त्र क्लिनिकल Psychology हा आणखीन एक नवीन अभ्यासक्रम पदव्युत्तर स्तरावर सुरू करण्यात आला. शहर पातळीवर चिकित्सालयीन मानसशास्त्राची मागणी व विद्यार्थ्यांचा कल लक्षात घेता हा अभ्यासक्रम शिवाजी विद्यापीठामध्ये सुरू करणे अत्यंत आवश्यक होते. त्यामुळे आज या अधिविभागामध्ये पदव्युत्तर स्तरावरील मानसशास्त्रामधील दोन अभ्यासक्रम सुरू आहेत. चिकित्सालयीन मानसशास्त्राच्या अभ्यासक्रमामध्ये विविध मानसिक आजार, त्याची कारणे व त्यावरील उपचार या बाबतीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व प्रशिक्षण दिले जाते. यामध्ये विविध तज्ज्ञ, रुग्णालये, आरोग्य केंद्रे या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाठवून भावनिकदृष्ट्या दुर्बल, मनोरुग्ण किंवा प्रदीर्घ आजारामुळे त्रस्त रुग्णावर कशा पद्धतीने मानसशास्त्रीय चाचण्या वापरावयाच्या, त्याचे निदान व मनसोपचार पद्धती कशा द्यायच्या याचे प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले जाते. शिवाजी विद्यापीठाने मानसशास्त्र अधिविभागांतर्गतच व्यवसाय मार्गदर्शन व मानसशास्त्रीय समुपदेशन हे विशेष केंद्र सुरू केले असून त्यामार्फत संपूर्ण विद्यापीठातील विद्यार्थ्यांचे आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समुपदेशन व प्रशिक्षण दिले जाते. याचाही फायदा अधिविभागातील विद्यार्थ्यांना होतो व तसेच शिवाजी विद्यापीठातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच त्यांचे पाल्य यांनाही होतो. अधिविभागामध्ये प्रात्यक्षिक कार्यासाठी सुसज्ज अशी प्रयोगशाळा असून त्यामध्ये दोनशेहून अधिक प्रमाणित मानसशास्त्रीय चाचण्या आहेत. तसेच एम एम पी I, रोशा आणि निओ एफ एफ वन यासारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अधिकृत चाचण्या व त्याचे विश्लेषणाचे अधिकृत सॉफ्टवेअर्स देखील उपलब्ध आहेत. याचा वापर अधिविभागातील विद्यार्थी तसेच संशोधक विद्यार्थी हे आंतरराष्ट्रीय पातळीवरील संशोधन कार्यासाठी करतात. त्याचबरोबर अधिविभागामध्ये होणारे अध्यापनाचे कार्य हे सुसज्ज अशा डिजिटल क्लासरूम, त्याचबरोबर ऑडिओ व्हिज्युअल सुविधा असलेल्या क्लासरूममधून आंतरक्रियात्मक पद्धतीने म्हणजेच इंटरपर्सनल कम्युनिकेशन या पद्धतीने केले जाते. अध्यापन वर्गासाठी अधिविभागामध्ये उच्च विद्याविभूषित पूर्ण वेळ शिक्षक उपलब्ध आहेत. त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होतो. विभागामध्ये मेंटॉरशिप अंतर्गत ट्वेंटी फोर बाय सेवन अशा पद्धतीचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. अधिविभागामार्फत प्रत्येक शैक्षणिक वर्षासाठी संस्था भेटीकरता व्यसनमुक्ती केंद्रे, मानसिक रुग्णालय, राष्ट्रीय न्यायवैद्यक संस्था तसेच इतर उच्च व सर्वोच्च अशा मानसशास्त्रामध्ये काम करणाऱ्या संस्थांना विद्यार्थ्यांकडून भेटी दिल्या जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांना या विषयातील अधिकचे ज्ञान, व्यावहारिक संधी, व्यावसायिक संधी याची माहिती मिळते. त्याचबरोबर संपूर्ण शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यशाळा, त्याचबरोबर निमंत्रित व्याख्याने, डे सेलिब्रेशन्स, सेमिनार्स व प्रशिक्षण कार्यक्रम इत्यादीचे आयोजन केले जाते. अधिविभागामधून शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना विविध अशा शासकीय जसे की D R D O, O N G C, भेल, D F S L, N V S, district civil hospital, tele Manas इत्यादी ठिकाणी scientific assistant, scientist B, clinical psychologist व स्कूल काउन्सिलर म्हणून काम करता येते. याचबरोबर पदव्युत्तर पदवी प्राप्त विद्यार्थी त्यांची स्वतःची खाजगी प्रॅक्टिस करू शकतात व त्याचबरोबर विविध कॉर्पोरेट सेक्टर व एन जी ओमध्ये समुपदेशक म्हणून काम करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी विद्यापीठाच्या एम ए मानसशास्त्र या अधिविभागामध्ये आपणास प्रवेश घ्यावयाचा असेल तर आपली मूलभूत पात्रता ही कोणत्याही शाखेचा पदवीधर अशी आहे. त्याचबरोबर प्रवेश प्रक्रियेमध्ये प्रवेश करण्यासाठी आपण शिवाजी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर भेट देऊन ऑनलाईन पद्धतीने आपले रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. रजिस्ट्रेशन नंतर मेरिट लिस्ट लागली जाते. अंतिम गुणवत्ता यादी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रकाशित होते आणि त्यानुसार शासनाच्या नियमानुसार आपणाला या अधिविभागामध्ये प्रवेश मिळू शकतो. आपले पुनश्च एकदा या अधिविभागामध्ये मी हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.